शेतकरी या घटकाकडे सरकारचं सर्वाधिक लक्ष आहे. विजेअभावी शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये यासाठी आम्ही सोलर पंपची योजना आणत आहोत. एकट्या महाराष्ट्राला आठ लाख सोलर पंप देण्यात येत आहेत. राज्यातील शेतकऱ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन नितीन गडकरी यांनी केलं आहे. ते हिंगोली इथं शिवसेनेचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकरांच्या प्रचारसभेमध्ये बोलत होते. शेतकऱ्याला अन्नदाता, ऊर्जादाता नाही तर इंधनदाता बनवण्याच्या दिशेनं आमचे प्रयत्न सुरू आहेत. देशात तीनशे इथेनॉल पंप उभारण्यात आले आहेत. माझी स्वतःची गाडी इथेनॉलवर चालते. ऊसासारख्या अनेक पिकातून इथेनॉलची निर्मिती होते. इंधन म्हणून इथेनॉलचा वापर वाढला तर शेतकऱ्यांच्या पिकाला अधिक दर मिळेल असा विश्वास गडकरींनी व्यक्त केला. हिंगोली जिल्ह्यात महामार्गाची सहा हजार कोटींची कामं करण्यात आली आहेत. एकूण दोनशे सत्तेचाळीस किलोमीटरचे महामार्ग उभारण्यात आले आहेत. जालन्याला आणि वर्ध्याला ड्राय पोर्ट उभारण्यात आली आहेत. पायाभूत सुविधांचा विकास झाला तर उद्योग येतील, उत्पन्न वाढेल आणि शहरांकडे स्थलांतरित झालेले तरुण पुन्हा गावांकडे येतील असा विश्वास गडकरींनी व्यक्त केला. संविधान बदलणार ही आवई विरोधकांनी उठवली आहे. संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, कारण संविधानाचा मूळ ढाचा बदलताच येणार नाही. सर्वोच्च न्यायालयाचा तसा निर्णय आहे, मात्र मुद्दा नसल्यानंच विरोधक भरकटत आहेत असं गडकरी म्हणाले आणि देशाच्या भविष्यासाठी भाजपला मतदान करण्याचं आवाहन त्यांनी केलं.
देवांच्या चरणी प्रार्थना करतो. विशेषतः या भागामध्ये दोन हजार चौदापर्यंत हिंगोली जिल्ह्यात केवळ एकशे सतरा किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग होता. आपण पुन्हा एकशे तीस किलोमीटर वाढवला आणि एकंदर दोनशे सत्तेचाळीस किलोमीटर झाला. आजपर्यंत राष्ट्रीय महामार्गातून सहा हजार कोटी रुपयाची कामं आपण पूर्ण के मंजूर केली आणि मला आनंद आहे की अकोल्यापासून तर हिंगोलीपर्यंतचा रस्ता हा अतिशय उत्तम आणि चांगला रस्ता तयार झालेला आहे. एवढंच नाही तर या भागामध्ये उद्योग आले पाहिजे, व्यवसाय वाढला पाहिजे, हळदीचा व्यवसाय, हळदीवर प्रक्रिया करणारे उद्योग, या सगळ्याचा विचार करून आपण या ठिकाणी रस्त्याची निर्मिती केली. जर पाणी, वीज, रस्ते आणि दळणवळणाची साधनं असतील तर उद्योग येतील आणि उद्योग आले.